श्रीमंत मतदारसंघ पण मतदानात गरीब. दक्षिण मुंबईतल्या मतदानाची का होते चर्चा, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. देशात श्रीमंत म्हणून ओळखला जाणारा दक्षिण मुंबई मतदारसंघ मतदानाच्या टक्केवारीत मात्र अधिकच गरीब असल्याचं वीस मेला पाचव्या टप्प्यात पाहायला मिळालं. या मतदारसंघातील निम्म्याहून कमी मतदारांनी खासदार निवडण्यासाठी मतदान केलंच नाही आणि शिवाय गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा देखील यंदा कमी मतदान झाल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सुजाण आणि शैक्षणिकदृष्ट्या सजग असणाऱ्या मतदारांना मतदान न करून नेमका काय संदेश द्यायचा आहे असा प्रश्न आता विचारला जातोय. दोन हजार एकोणीस मध्ये पन्नास पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं होतं, तर यावेळेस एकूण राजकीय घडामोडी पाहता मतदानाचा टक्का वाढेल असं अपेक्षित होतं. मात्र गेल्या वर्षीपेक्षा कमी म्हणजेच पन्नास पूर्णांक शून्य सहा टक्के इतकंच मतदान झालं. या मतदारसंघात एकूण पंधरा लाख बत्तीस हजार दोनशे सव्वीस मतदारांची नोंदणी झाली होती. एकूण मतदानाबद्दल बोलायचं तर दोन हजार एकोणीस मध्ये सात लाख शहाऐंशी हजार चारशे शहाण्णव लोकांनी मतदान केलं, तर यावर्षी दोन हजार चोवीसला सात लाख एकोणसत्तर हजार दहा लोकांनी मतदान केलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी सगळ्याच विधानसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का घसरल्याचं स्पष्ट होत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी सगळ्याच विधानसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का हे घसरल्याचं आता स्पष्ट होत आहे. तसं पाहायचं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवर इतर मतदारसंघात गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं सोमवारी आणि त्या तुलनेत इथं दक्षिण मुंबईमध्ये कमी गोंधळ होता, मात्र तरी देखील मतदान कमी झालं. पालकमंत्री मंगलप्रभात लोढा आणि विधान परिषदेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे विधानसभा मतदारसंघ याच लोकसभा क्षेत्रात येतात. लोढा यांच्या मलबार हिल मतदारसंघातून एकावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झालं, तर दोन हजार एकोणीसला इथे सगळ्यात जास्त मतदान होतं, मात्र यावेळी टक्का घसरलाय. तर नार्वेकरांच्या कुलाबा मतदारसंघात त्रेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालं, सगळ्यात कमी झालं. तर गेल्या वेळी देखील इथं कमी मतदान झालं होतं आणि त्या तुलनेत इथं आणखीन कमी यावर्षी झालंय. तर उन्हाळी सुट्ट्या, मतदानाच्या दिवसाआधी आलेल्या सलग तीन दिवसांच्या सुट्ट्या, मतदारांची उदासीनता आणि मतदान प्रक्रियेतील अडथळे आणि सोबतच उकाडा याचा फटका बसला. उद्धव सेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या वरळीत मतदानाचा टक्का वाढेल असं अपेक्षित होतं, पण तिथं देखील टक्का घसरला. त्या महायुतीच्या उमेदवार yamini jadhav यांच्या भायखळा मतदारसंघातही मतदानाचा टक्का कमी झालाय. महाविकास आघाडीचे arvind sawant आणि महायुतीच्या yamini jadhav यांच्यात सरळ लढत होती. दोन्ही गटांकडून वरिष्ठ नेत्यांनी मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या, प्रचार सभा झाल्या. निवडणूक आयोग आणि कर्मचारी तीन ते चार महिने मतदानाचा टक्का वाढावा म्हणून प्रयत्न करत होते, मात्र टक्का तर वाढला नाही, मात्र घसरला. या मतदारसंघात मनसेची मतं कुणाला हा देखील चर्चेचा विषय आहे, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पहिल्यांदाच महायुतीला पाठिंबा जाहीर केलाय. या मतदारसंघात मनसेची स्वतःची वोट बँक आहे. इथं मनसेनं निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी त्यांना भरघोस मतदान देखील झालं होतं. दोनही उमेदवार यावेळी मराठी असल्यानं मराठी मतांचं विभाजन होणार हे निश्चित असलं तरी मनसेची मतं कुणाला मिळतात हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. यंदाच्या निवडणुकीत राजकीय समीकरणं बदलली असल्यानं मुस्लिम बहुल मतदारसंघातील मतदान हे महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता अधिक असल्याचे चित्र होतं. तर महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी भाजपनं चांगली मेहनत देखील घेतली होती. तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला काँग्रेस पक्षाला मानणारा मतदार किती साथ देतो हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निहाय मतदानावर एक नजर टाकूया. तर वरळीमध्ये दोन हजार एकोणीसला एक लाख छत्तीस हजार एकतीस तर दोन हजार चोवीस मध्ये एक लाख तीस हजार आठशे बारा लोकांनी मतदान केलं. तर शिवडीमध्ये दोन हजार एकोणीसला एक लाख चाळीस हजार चारशे एकोणसत्तर लोकांनी मतदान केलं. तर दोन हजार चोवीसला एक लाख चाळीस हजार सातशे एकोणतीस लोकांनी मतदान केलं. भायखळ्यात दोन हजार एकोणीसमध्ये एक लाख तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी तर दोन हजार चोवीसमध्ये एक लाख बत्तीस हजार आठशे तीन लोकांनी मतदान केलं. मलबार हिलमध्ये दोन हजार एकोणीसला एक लाख त्रेचाळीस हजार चारशे वीस तर दोन हजार चोवीसमध्ये एक लाख बत्तीस हजार नऊशे पंच्याण्णव लोकांनी मतदान केलं. मुंबादेवीमध्ये टक्का वाढलाय. दोन हजार एकोणीसला एक लाख पंधरा हजार नऊशे शहात्तर तर दोन हजार चोवीसला एक लाख अठरा हजार दोनशे लोकांनी मतदान केलं. कुलाब्यात दोन हजार एकोणीसला एक लाख सतरा हजार सातशे तेहतीस तर दोन हजार चोवीसला एक लाख तेरा हजार चारशे एकाहत्तर लोकांनी मतदान केलं. त्यामुळे भायखळा आणि मुंबादेवीमध्ये अगदी काही टक्क्यांनी मतदान वाढलं असलं तरी बाकीच्या ठिकाणी टक्केवारी कमीच आहे आणि त्यामुळेच मतदान न करून या मतदारांना नेमका संदेश काय द्यायचा आहे हा प्रश्नच आहे. आणि तोही देशात श्रीमंत म्हणून ओळखला जाणारा दक्षिण मुंबई मतदारसंघ असेल तर नवलच. याविषयी तुम्हाला काय वाटतंय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.